ॲपल्स घेतले आम्ही आणि आम्ही चाललो आहोत आता जिथे आम्ही आलो, जिथून आम्ही आलो होतो तिथेच चाललो आता. भरपूर लोकांना इथल्या अशा झाडावरून तोडून असं ॲपल घेऊन जायला घरी खूप आवडतात. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आता वाजलेले आहे दुपारचे पावणे दोन. आज आहे संडे आणि आमचा नाश्ता उशिरा झाला होता. सकाळी साडेदहा वाजता साबुदाण्याची खिचडी बनवली होती नाश्त्याला मी, आणि सुट्टी आहे मग त्यामुळे सगळं हळूहळू काम करणं चालू होतं, घरातलं आवरणं हे ते. आता माझं आवरून झालेलं आहे, स्वयंपाक पण रेडी आहे. तर स्वयंपाकामध्ये मी फक्त भाजी चपातीच बनवली आहे आज. आम्हाला जायचं आहे एक छानशी ॲक्टिव्हिटी करायला. तुम्हाला थंबनेल बघून तर ते कळालंच असेल. आणि ही ॲक्टिव्हिटी खरंच खूप मस्त आहे, स्पेशली मुलांसाठी. मुलांना खूप मजा येते आणि फ्रूट म्हणजे ॲपल पण टेस्ट करायला मिळतात आणि चांगलं आहे तिथे. या अगोदर पण तुम्ही व्हिडिओज बघितले असतील, पण तरी पण आम्ही जातो कारण की परिबेलासाठी म्हणजे परिबेला एन्जॉय करतात, थोडक्यात सांगायचं झालं तर. तर चला आता जेवण करते मी. जेवण करून झाल्याच्या नंतर आम्ही निघतो, कारण की अडीचला स्टार्ट होणार आहे. अडीच ते किती टायमिंग काय आहे? हां, अडीच ते सहा वाजेपर्यंत, सहापर्यंत टाईम आहे. अगोदर असा कोरोनाच्या अगोदर ना असा टायमिंग वगैरे नसायचा. आम्ही सकाळी अकरा बाराला जायचो, पण आता टायमिंग ठेवलेला आहे त्यांनी अडीच ते सहा. आणि आज जास्त गर्दी पण असू शकते कारण की संडे आहे म्हणून. आणि गाडी पार्क करायला पण जागा मिळते का नाही माहीत नाही, तिथे गेल्याच्या नंतरच सगळं समजेल. बघा, एकोणतीस किलोमीटर आहे पोचायला आणि पस्तीस मिनिटं लागणार आहे आपल्याला. आता दोन वीस झालेले आहेत. आता आपण जवळच आलेलो आहोत, पण इथला जो रस्ता आहे तर असा एकदम डेंजर आहे नाही का, एकदम असा उभा आहे एकदम, आणि एकदम छोटा रस्ता आहे. जेव्हा दोन गाड्या म्हणजे इथून समोरून समोरून येतात ना, तर थोडस आहे ना काळजी घ्यावी लागते. बापरे, गर्दी खूप जास्त आहे.
Here, I get you.
हे बघा, गाडी सुद्धा पार्क करायला जागा नाहीये.
You. You're under the No. Yeah.
बघा,
Go to there. No. No.
गाडी पार्क करायला जागाच नाहीये
ठीक आहे, चांगली गर्दी पण.
आतापर्यंत तरी सगळ्यात जास्त गर्दी
गर्दी असेल तर ऍपल नसेल.
असं खूप असतं. आणि आज कसं फर्स्ट डे ऍक्च्युली, आज ओपन झालेला आहे ना ऍपल पिकिंगचा. बेला बेला कम.
एकदम गोटी नाही.
कॅप पण घेतली, ऊन पण होतं ना, तर दोघींना कॅप घेतली आणि नॉर्मलच कपडे घातले परीबेला, कारण की खराब होणार आहे मला माहिती आहे. आणि एक वॉटर बॉटल.
मम्मी म्हणून मम्मीने आपलं जुने कपडे घातले. हे ना, किती गर्दी आहे.
हो हो ना.
नुसते नुसतं ऍपल पिकिंग नुसतं आवडतं.
अय, आवाज का बसला तुला सर्दीमुळं?
Bella, wait wait, don't run.
असंच थोडस ऍक्टिव्हिटी होते मुलाची.
I don't care.
You don't
I don't
You don't care,
care.
care.
you don't care why? मला दे ना बाबा, मी नाही खाऊ ना. I am very excited for apple picking. हो ना बेला? नेहमी सारखं इथे फूड स्टॉल आहे, पण इथे मला आहे ना ते एकदम फ्रेश ऍपल ज्यूस बनवतात ना, ते नाहीये.
अजून त्यांनी ह्या इथे इथे असतात ते, पण नाही आहे यावेळी. मे बी त्यांनी ऑलरेडी बनवून ठेवलेली असतील.
काय माहिती आहे, दिसत नाहीये. इतकं फ्रेश असतं, एकदम फ्रेश असतं ते, इतकं गोड असतं ते एकदम, आणि नॅचरल, काय शुगर वगैरे काय ऍड नाही करत. चला,
हो, I think ते इथे ठेवली आहे त्यांनी.
ऍपल्स ते ते ऑलरेडी त्यांनी ना अं, काढून ठेवलेले आहे. इथून पण घेऊ शकता आणि झाडामधून तुम्हाला जर काढायचं. हो हो. हे बघा, ज्यूस इथे ठेवलं त्यांनी.
हो, लोक बघा किती भरून भरून ॲपल्स घेऊन जातात.
हे तर ऍपल कॉटन कॅन्डी आहे.
हम्म. हे पहिल्यांदाच बघितलं मी ॲपल कॉटन कॅन्डी.
बेला, बेला, नंतर घेणार आहे आपण.
ओके, तर एका किलोची प्राइस आहे टू पॉईंट ट्वेंटी आणि if you buy about ten K G then it will be like two euros per K G.
त्यांनी तीन पॅकेट ऍपल घेतले.
तीन पॅकेट्स
हे ना फुल.
फुल.
चला, इथे बघा ओपन झालेलं आहे, ओपन आहे. चला इथे बघूया. चला बेला, चला इकडे.
हे बघ, इथे वरती बघ,
कसं पिक करायचं वरती?
वरती आहे भरपूर.
हो ना, खाली सगळे तोडून घेतलेले सगळ्यांनी.
तेच म्हणलं, संपून गेले.
अगं नाही ग, टेन्शन घेऊ, आहे, मिळतील आपल्याला.
हे त्याच्या इथं आहे,
हे बघ, इथे पण हे
पण त्या साईडला आहे.
छोटे आहेत हे. हे बघा, हे इथे लागलेले छोटे, पण मोठे आहेत ते वरती.
हे घे, मी बघतो.
हो, चल बेला.
ठीक आहे, मोठे.
वरती एकदम मोठे.
हे बघा वरतीच ते. हे बघा इथे वर त्या साईडने बघावं लागेल, अजून भरपूर असतील ना. हम्म हो,
तर फर्स्ट ॲपल पिक केलेला आहे. बेला, हे बघ.
मला ग्रीन ॲपल्स आवडतात.
तर कशाने तोडू? हा, मनोजची हाईट जाते तिथपर्यंत पण.
चष्मा पहिला.
हम्म.
नाही ना, वरती ना.
नाही, हा, पुढे जाऊया.
चला त्या साईडला जाऊया आपण.
तो चष्मा पहिला होता पाहिजे.
हो बाबू.
चला, समोर भरपूर ऍपल्स आहे, तुम्हाला दाखवते. लागलेले लागले.
Ce sont crottin de cheval.
चला आता इथे कुठेच नाही ऍपल आहे. इथे ऍपल्स बघा, दुसऱ्या ठिकाणी आलो आहोत आम्ही. इथे ऍपल्स आहे. चला बाबू,
मम्मा, मी कस
हे ये ऍपल, ऍपल्स आहेत. हे बघा, इथे भरपूर ऍपल्स आहे या ठिकाणी.
भेटलं मला, भेटलं मला.
भेटलं तुला?
ॲपल पिक केलं.
बरं, इथे ग्रीन नको करू, थोडंसं रेडिश कर.
मला ग्रीन आवडतं ना.
जास्त ग्रीन नको करू. बघ, इथे भरपूर आहे बघा, इथे भरपूर आहे, भरपूर लागलेले.
मला पण ग्रीन हे खराब आहे.
हे बघ, हे असं नाही भाऊ, छान आहेत ते बघ, छान. हे बघा, मस्त एकदम. बघा हे पण
मला ते जास्त छोटं वाला.
परी येते. हे बघा, मस्त ऍपल.
मम्मा, नाही हे छोट
तरी ओपन ना करू. परी कुठे गेली बॅग आपली?
इथे.
दे मला, इथे ठेव खाली. हे बघा, असे मस्त ऍपल आहेत ना.
मम्मा, एक पिक केलं.
हे बघा इथे. केलं तू?
हा.
हा, पिशवी टाक व्यवस्थित. रेड कलरचे घे असे छान.
मम्मी, ग्रीन.
हे बघा, हे बघ, मग बघू शकता तुम्ही मस्त.
मम्मा, मी एक ऍपल खाऊ?
हो का?
एक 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 मम्मी, ओपन करून देते.
हा, देते तुम्ही. थांब, दाखव परी.
घेतलं मी.
हे बघा, या साईडला ऍक्च्युली त्यांनी ऍपलचं ओपन केलेलं आहे आणि एकदम समोरची जी साईड आहे ना ती ना बंद केलेली आहे त्यांनी, कारण की आज फर्स्ट डे आहे ऍपल पिकिंगचा, तर त्यांनी सर्व असं ओपन नाही ठेवलं. बाबू ते नको घेऊ, थांब. हे बघ, रेड कलरचं घे बघ, छान आहे बघ. इथे खूप छान छान आहे बघ, रेड कलरचं आहे बघ, छान छान आहे बघ इथे. हे बघ, हे खालच्या साईडला पण आहे बघ, मस्त आहे बघ. रेड कलरचं बघून घे बघ. हा समोरचा पण छान आहे, मस्त आहे बघ. आता छान रेड रेड कलरचे घ्यायचे बघ, इथं पिंकिश आहे मस्त. मी तेच सांगत होते, समोरची साईड बंद ठेवलेली, आज या साईडचं ओपन केलं त्यांनी. हे संपल्याच्या नंतर मग समोरची साईड ओपन करतील ते. हे बघा, इथं मस्त असं पिंकिश कलरचे.
मम्मा, असं.
<laughs> हम्म परीने छान तोडला.
मम्मा, असं का?
हा बाबू, हो नाही बाबू, ते ग्रीनच आहे ना खूप असं.
मम्मा, ते पिकल ना,
हे बघ, असं घे, खाऊन बघते कसं आहे.
पिकलते.
हे किती खाली खाली बघ ना किती.
पुसून घे पहिले, पुसून. हो ना, खूप छान छान, एकदम मस्त. अगोदर तिथे काही दिसतच नव्हते.
हे बघ, इथे वरती बघ. हा घेऊन टाक सगळं पूर्ण पूर्ण.
हो ना, नाही इथे खाली आहे ना सेम तसंच ना. तुमच्या हात जातो का बघा बरं. तुटायला नको फक्त तो.
हे पूर्ण घेऊन टाक. हे लाल लाल छान दिसतंय काय? <laughs> तो बॅगमध्येच पडला का?
हो बरोबर आहे. वरती एकदम भारी ऍपल आहे, असे मस्त पिंक झालेले आहेत, ते तोडतात आम्ही.
तर मीच तोडतो,
हम्म.
मला
तुला नाही येणार बाबू, तुला येईल का तोडता? घे ते बघ समोर तोड. हा तोड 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 तोड.
नाही.
नाही येते तोड.
पकडून ठेव.
आ मस्त लाल लाल आहे, टाक ह्याच्यात,
गुड.
माझं मला कळतो.
ह्याच्यात ठेव. ॲपल्स घेतले आम्ही आणि आम्ही चाललो आहोत आता जिथे आम्ही आलो, जिथून आम्ही आलो होतो तिथेच चाललो आता. भरपूर लोकांना इथल्या अशा झाडावरून तोडून असं ॲपल घेऊन जायला घरी खूप आवडतात. आता आम्ही ते एवढेच घेतले, लोक लोक तीन तीन चार चार अशा पिशव्या भरून घेऊन जातात आणि थोडे पिकलेले नाही घेत, असे थोडेसे कच्चेच घेतात, म्हणजे जास्त दिवस टिकणार. आणि मग ते ॲपलचे वेगवेगळे असे पदार्थ बनवतात. ॲपल पाय झालं, ॲपल जॅम, परत मग ॲपल खातात, इवन मग कोणाला द्यायचे असेल तर मग देतात. पण हे चांगलं आहे आणि हे सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या फर्स्ट वीकपर्यंत असतं. हे टू वीक असतं, टू थ्री वीक्स असतं मला असं वाटतं. हे बघा ही समोरची साईड, हे बघा, हे बघा, हे पूर्ण आता म्हणजे इथला जो गेट आहे समोर तो बंद केलेला आहे त्यांनी आणि इथली साईड ओपन आहे फक्त. बघा ना किती छान आहे, एकदम रेड कलरचे. पण ते अजून ओपन नाही केलं ना, दिसतंय का नाही तुम्हाला जाऊन दाखवते बघा मी. ॲक्च्युली आम्ही निघालो, तिथे ब तिथे बघत होतो केक्स असतात, व्हॅनिला केक, परत अजून दुसरे केक्स असतात, कॅरेट केक असतो, पण ते काहीच नाही आहे, फक्त ॲपल पाय आहे. आणि तर तिथे फक्त ॲपल फ्राईज अवेलेबल होतं आणि ॲपल पाय अवेलेबल होतं. बाकीचा जो स्पॉन्जी केक आवडतो मला व्हॅनिलाचा तो नव्हता. आणि आज तुम्हाला मी तीन चार वेळा सांगितलं असेल का आता आजपासूनच ॲपल पिकिंग सुरू झाली ना, त्यामुळे मग एवढे व्हरायटीज त्यांनी बनवलं नव्हतं.
तुझ्याकडे पाणी आहे ना?
बाजूला आहे बाबा पाणी, ते एक ठेवलंय मी.
आपण पाणी घेऊन येऊ सोबत.
हो त्याच्यामध्ये असेल पाणी आहे बघा त्याच्यामध्ये.
आता संध्याकाळचे साडेसहा झालेले आहे. साडेचार वाजता आम्ही आलो आणि चौघंही झोपलो होतो. खूप दमल्यासारखं झालं होतं आमच्या चौघांना आणि ऊन पण होतं कडक. तर मग आराम केला, उठले आणि तिथून रिटर्न येताना तसं इंडियन स्टोअरमध्ये गेले होते. तर मी पीठ वगैरे घेऊन आले. तर भारतामधून जे पीठ आणलं होतं ते संपत आलेलं आहे. ते पीठ मी पाच किलो अगोदर दळून आणलं होतं, पण तिथून येताना मी दोन किलोच दोन दोन किलोच घेऊन आले होते. तर तुम्हाला दाखवते, थांबा. यावेळेस पिल्सबरीचं आणलेलं आहे चक्की आटा, राईस घेऊन आलेले आहे मी, लेलाचा एक्स्ट्रा बासमती आणि थोड्याफार वस्तू घेऊन आलेले आहे मी. याच्यामध्ये ॲपल वगैरे किती घेतलेले आहे. ते ही केसर पेढा, जो हा जो केसर डेलिव्हरीचा केसर पेढा आहे ना, तो खूप छान आहे. मी सगळ्या वस्तू काढते आणि मग दाखवते, थांबा. दुपारी मी भाजी चपातीच बनवली होती आणि चपात्या आहे भरपूर. तर मनोजने सांगितलं कोमल चहा चपाती मला खायची खूप इच्छा झालेली आहे. तर मस्त असा मस्त आता वेलचीचा चहा बनवते आणि तूप लावून मस्त चपाती गरम करते आणि मी पण खाते, मला पण खायची इच्छा झालेली आहे. आणि नंतर बाकीच्या गोष्टी दाखवते. तर तुम्ही बघितलं आम्ही ॲपल पिकिंगला गेलो होतो. स्टार्टिंगला जेव्हा आम्ही आलो ना तर तिथल्या झाडांना काहीच ॲपल्स नव्हते. एकदम पुढे आम्ही चालत गेलो तर तिथे भरपूर ॲपल्स लागले होते आणि ॲपल्सचे पण वेगवेगळे नावं आहेत. तर आम्हाला आमचा जो फेवरेट आहे रॉयल गाला, माझा फेवरेट आहे तो असं खाताना एकदम सॉफ्ट गोड आणि असं रवाळ टेक्स्चर असतं ना, तर ते ॲपल्स मला खूप आवडतात. पण ते तिथे नव्हते, तर दुसरे होते. तर आम्ही हे ॲपल घेतलेले आहे साडेतीन किलो. हे बघा एकदम मस्त आहे, फ्रेश आहे आणि आपण एकदम तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं, झाडामधून आपण झाडावरून आपण तोडतो आणि पाहिजे तसं आपण घेऊ शकतो. तर हे बघा कोणी कोणी तर फक्त ग्रीन कलरचेच घेतात, ज्यांना ग्रीन ॲपल्स आवडतात, तर ते थोडंसं त्या त्याची जी टेस्ट आहे थोडी सावर असते आणि हे एकदम गोड होते. हे बघा, आणि याचं बिल पण आहे इथे. तर साडेतीन किलोचे बघा, साडेतीन किलो आहे, तर त्याचे झालेले आहे सेवन युरो सेवन्टी सेंट्स. तिथेच वजन करतात आणि तिथेच लगेच लिहून देतात. Bless you. आणि हे जेवढे ॲपल्स आहे ना, अगोदर मी काय करते, वॉश करते, पुसते आणि मग ठेवते, कारण की याच्यावर आहे ना अशी हलकीशी पावडर दिसली मला. आणि जेव्हा पण तिथे आम्ही ॲपल खात होतो ना, तर ते व्यवस्थित पुसून खात होतो आम्ही. तर हे मी आता वॉश करून घेते पटकन. हे मोठे आहे माझ्याकडे साधन. आणि चहा चपाती खाऊन झाली. मग कसं वाटतं खूप दिवसानंतर चहा चपाती ना?
पण आपण चहा चपाती खाल्ली खूप दिवसानंतर.
हो ना,
आता आपण इंडियामध्ये होतो तर तिथे ऑप्शन्स होते भरपूर आपल्याकडे, म्हणजे खारी झाले, टोस्ट झाले,
हो टोस्ट, बाकीचं नाश्त्याला मग पटकन जायचं तर मग कचोरी, वडापाव, मिसळ.
हा किंवा मग बाहेर काहीतरी खाऊन घ्यायचो. नाही, संध्याकाळच्या चहा सोबत मग आता आपल्या इथे काही ऑप्शन्स नाही आहे, तर मग चहा चपाती ठीक आहे.
हो, चहा चपाती.
तरी भरपूर ॲपल झाले ना.
हो भरपूर आहे ना. त्या अगोदर आहे ना मी वॉश करते हाफ आणि मग पुसून घेते असं.
मग याचं काय काय बनवायचं आपल्याला?
आता मी विचार करते ॲपल जॅम बनवायचं का, का ते संपलं पण पाहिजे, असं नको व्हायला ॲपल जॅम मी बनवते आणि ते वेस्ट होऊन जाणार. त्याच्या व्यतिरिक्त अजून ॲपल पाय बनवू शकतो. परीला आवडतं. परी ॲपल पाय आवडतं का राणी तुला?
आपण ट्राय करू शकतो मग, बघूया. मनोज तर एवढं आवडीने खात नाही ॲपल पाय, तर बघूया ॲपल पाय.
हम्म.
त्याच्या व्यतिरिक्त अजून काय बनवू शकतो?
ॲपल केक बनवू शकतो.
Apple cake, yes.
अं, परत चिप्स बनवू शकतो.
ॲपल चिप्स, हां ॲपल चिप्स. तिथे ॲपल चिप्स पण होते, ते सेम आपलं हे याचे पातळ पातळ काप करतात आणि उन्हात एकदम ड्राय करतात आणि मग नंतर त्याचे चिप्स तयार होतात. तर ते मला नाही आवडलं एवढं. आणि यावेळेस फ्रेश ज्यूस पण नव्हता तिथे, कारण की जस्ट स्टार्ट झालं होतं, तर ते नेक्स्ट वीकपासून स्टार्ट होईल. नाही तर तो ज्यूस किती गोड असतो, एका दिवस आम्ही आल्या आल्या तर संपून टाकतो लगेच.
हो.
ॲपल स्वच्छ धुवून घेतले मी आणि याला पुसून ठेवते व्यवस्थित. म्हणजे कसं असंच परिवेलाने घेऊन खाल्लं तरी पण मग काय प्रॉब्लेम नाही. तसं पण असं ॲपल खाताना अगोदर मी त्यांना वॉश करायलाच लावते, पण कधी कधी असं असतं ना मुलांच्या लक्षात नाही राहत आणि घेतलं ॲपल लगेच खायला सुरुवात केली. थोडं कोमट पाण्याने कोमट पाण्यानेच पुसून घेतलं.
हम्म, ह्या वर्षी आपलं आपण भरपूर ना आपलं पिकिंगचं स्किप झालं, जसं स्ट्रॉबेरी पिकिंग स्किप झालं, चेरी पिकिंग.
हो, चेरी पिकिंग झालं
आणि चेरी पिकिंग म्हणजे मला असं वाटतं आपण इंडियाचा प्लॅन करत होतो ना.
इंडिया. हो, चेरी पिकिंग होतं, पण ॲक्च्युली जूनमध्येच असतं चेरी पिकिंग. पण ॲक्च्युली आम्हाला तिथे जायची इच्छाच नाही झाली, कारण की काय होतं चेरी जास्त खाणं होतच नाही.
हम्म.
एवढं असं वाटतं मग म्हणजे उल उगाच आणलं आणि ते वेस्ट होऊन जातं ॲक्च्युली, पूर्ण वापर होतच नाही त्याचा. मग शेवटी मग काय करावं लागतं, मग चला जॅम बनवूया, तसं नको व्हायला.
हम्म.
आणि तिथं खाऊनच असं म्हणजे मन भरून जातं नाही का. आणि ॲपल कसं मुलांना टिफिनमध्ये पण देता येतात, परिबेला आवडीने ॲपल खातात भूक लागली तर असं.
हा बेला.
हे वॉश केले बाबू मी. आपण बनवायचं ॲपल केक, ट्राय करूया.
हम्म.
हा बाबू, का ॲपल पाय बनवायचा?
Um, apple cake. Can you want apple cake?
स्वयंपाक आज एकदम सिंपल असणार आहे. वरण भात आणि कॉर्न भजी बनवणार आहे मी. कॉर्न आहे एक एक कॉर्नचे जेवढे होईल तेवढे मी बनवेन आणि तोंडी लावायला पण होऊन जाईल वरण भातासोबत. आणि त्याच्यासोबत चटणी पापड वगैरे तर असतं. बेला झोपेतून उठली मगाशी, तर तिच्यासोबत आता बसते मी. ती मला ते म्हणते माझ्याजवळ येऊन बस, म्हणजे ठीक आहे. आता मी ऑलरेडी कुकरमध्ये वरण लावलेलं आहे आणि भात पण लावलेला आहे, ते बघते आणि ते झाल्याच्यानंतर बसणार त्याच्यासोबत. त्याच्यानंतर मग वरणाला फोडणी देणार आणि मग जेवण करायला बसायचं असेल ना तर त्यावेळेस मी गरमागरम मग कॉर्न भजी बनवणार. आणि सिम्पल वेने मी बनवणार आहे कॉर्न भजी, तर मी तशी शेअर करणार तुमच्यासोबत. चला, भात झाला, वरणाला इथं फोडणी दिलेली आहे. इथे कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता कॉर्न भजी बनवते सिम्पल वेने. इथे कॉर्न कट करून घेतले मी, यामध्ये थोडीशी हळद टाकते मी, लाल मिरची पावडर, थोडीशी धना पावडर बस. आणि यामध्ये आता आपल्याला बेसन पीठ ॲड करायचं आहे. थोडं थोडं करणार, जसं लागेल तसं मी ॲड करणार, कारण की कॉर्नला कसं ऑलरेडी ना पाणी सुटतं, त्यामुळे आता मी हे मिक्स करून घेते. आणि कोथिंबीर ॲड करायची तर कोथिंबीर पण ॲड करू शकता, भरपूर अशी कोथिंबीर. कोथिंबीरीने खूप छान टेस्ट येईल. थोडंसं पाणी ॲड करेल मी आणि अजून थोडंसं बेसन पीठ ॲड करेल मग मी. मीठ टाकलं नाही आहे, मीठ टाकायचं आहे आपल्याला. क्रिस्पी अशी भजी झालेली आहे.
ही अशी क्रिस्पी भजी लोणावळ्याला मिळतात जेव्हा ते पावसाचा सीझन असतो ना.
हो. हो, पण तेव्हा तर म्हणजे एक ती म्हणजे असा पावसाळा असला आणि लोणावळ्याला जात असलो तर मग कांदा भजीच आठवते, कॉर्न भजी पण.
हम्म, पण नाही, कॉर्न भजी पण मिळतात, कॅप्सिकमची पण मिळतात.
हो हां, शिमला मिरची. आपण शिमला मिरचीच्या आम्ही ना आम्ही फिरायला गेलो होतो ना लग्नानंतर शिमल्याला, तिथे एक शिमला मिरचीची भजी खाल्ली होती आम्ही, है ना.
हम्म.
आणि पोह्यांमध्ये पण शिमला मिरची ॲड केली होती त्यांनी.
हां, तिकडे करतात.
हां, त्यावेळेला कॉर्न भजी एकदम एक नंबर झालेली आहे, एकदम क्रिस्पी. एक नंबर. थोडा वेळात आता आम्ही जेवण करायला बसतो. आणि कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याकडे कॉर्न असेल तर अशा पद्धतीचे कॉर्न भजी बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
बाय बाय.